वैभव का
ए गप.
नको नको, बॅटरी खराब होईल.
ताई मागे जरा कसरत होतो पण.
म्हातारा गेला बघ, तिथं आवाज जरा उंच आहे.
या.
टेम्पोचा भेटू रे.
मित्रांनो नमस्कार. नवीन वर्षात नवीन व्हिडिओ म्हणण्यापेक्षा खूप दिवसानंतर आपण परत एकदा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. बरेच दिवसानंतर आपण आज दोन्ही वशा वशांना नदीवर आणलेलं आहे धुण्यासाठी, पोहण्यासाठी त्यांना आज आणलेलं आहे मित्रांनो. तर आजची व्हिडिओ बघा कसे होते. बऱ्याचदा शर्यतींच्या व्हिडिओ आपण करतोय, परंतु काही कारणास्तव काही मैदानाला आपल्याला जाता येत नाही, त्यामुळे पुढची जेवढी मैदानं होतील तेवढी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. काही अपडेट असतील त्याही या वर्षातल्या आपण तुमच्यापर्यंत घेऊन येईन मी मित्रांनो. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पोहणी करणार आहोत, त्याच्यानंतर बैल थोडेसे धुणार आहोत आपण आणि नंतर छकड्याला घालून परत जरा चालवणार आहोत मित्रांनो. चला
तुम्ही माझ्या सोबत, तुम्ही माझ्या सोबत.
मी त्याला पोहतो.
जास्त नको, नॉर्मल टाक, नॉर्मल टाक.
नॉर्मल आता यायचा हवा ना. त्या ढकल दिला आता पुढं.
अच्छा हो पुढं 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 ये पुढं हो पुढं
पुढे घे, इथं पाणी उतार घेतलं.
हो पुढं.
हा बा बा तो ए रशी रशी लांब तू, रशी लांब तो रशी मटकी करू तू त्या पिऊन दे याला.
सोड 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 त्याला रशी लांब सोड, घेऊन चल पुढे, घेऊन चल, चल पुढे घेऊन. हा फिरू दे फिरू दे फिरू दे. हो पुढं नाही घेऊन जातो त्याला रशी.
अरे रशी लांब कर,
लांब कर रशी, हा लांब कर, कर सोड ना.
या पिवणी मटकी करू लांब तू
नाही थांब, त्याला तिकडे तिकडे जायला
पाय दिला
पाय लागत नाही
तिथं उठता. अरे म्हणे आण
नको, दोन्ही नको एकदम.
आता तिथं फिरलो ते
हो पुढं हो पुढं हो पुढं हो पुढं हो पुढं हो पुढं हो पुढं.
जास्त नको, नॉर्मल टाक.
नाही जरा मोठ्या पाण्यात जरा चालतोय त्या फक्त.
तुझं पाय ना कसं रे
हा थांब राहू दे.
हो तिकडं इकडे इकडे अशी अशी हे बघ, अशी कर अशी. ते नव्हे, मटकी पकडून तू.
हा नाही लांब आहे बघ, जवळ येतो.
सोड सोड सोड,
हा हो
हा हा, असं जाऊन दे, असं असं जाऊन दे. हा, येऊ दे, येऊ दे इकडनं.
हो
जा, येऊ दे, जात येऊन दे रा.
हा हो तिकडं, हो तिकडं. हा घे घे थांब, येऊ दे येऊ दे. मित्रांनो नमस्कार. पोहणी टाकून झालेले आहे मित्रांनो. आज आपण बैलांना धुतलेलं पण आहे व्यवस्थित. बरेच दिवस एक दोन चार मैदानं झालेले आहेत. दोन चार मैदानात आपल्याला दोन मैदानात गुलाल झालेला आहे, दोन मैदानात आपल्याला गुलाल हुकला आहे मित्रांनो. पण तयारी आपली नेहमीसारखीच चालू आहे. फेरा असेल, त्याच्यानंतर वर्कआउट असेल. आज आपल्यासोबत वैभवदादा पण आहे, स्वतः मालक आहे. त्यानंतर आपलं नियोजन असतं बैलांचं प्रत्येक मैदानाच्या आधी किंवा पोहणी असेल किंवा बाकीचा वर्कआउट असेल, तर त्यासाठी आपल्याला गाण्यादा हे नियोजनाचं बादशाह आहे, ते पण आहेत आज. साईदादा आहे, रुपेश दादा आहे, त्यानंतर छोटे मालक पण आज आहे.
बरं.
मित्रांनो बऱ्याचदा नियोजनात काही बदल असतात प्रत्येक वेळी, जसं मैदान आणि बाकीच्या गोष्टी वातावरणानुसार नियोजन आणि वर्कआउट केला जातो मित्रांनो. खूप दिवसानंतर आज पोहणीला आपण आलो होतो, पोहणी केली, धुतलेलं आहे. वैभव आता याच्या पुढचं आपलं नियोजन मला वाटतं सतरा तारखेचं मैदान आहे. गण्या, आता सतरा तारखेच्या मैदानाचं नियोजन आपलं आता सध्या तरी कसं चालू आहे?
नियोजन आपली तयारी तर चालू आहेच आणि सतरा तारखेला आपली जोडी आहे ती जोडी पाहणार आहे.
बरं
आता मैदानच्या दिवशी ठरवू कसं कसं काय करायचं ते.
वैभव, आता बऱ्याचदा काय होतं, हा बारका वश्या आहे आपला, सुट्टीला बऱ्याचदा मस्ती करतो की उभा राहत नाही. तर बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स येतात किंवा बऱ्याच जणांनी आपल्याला मैदानाला पण सांगितलंय की त्याच्यावरती तुमचं नियोजन सध्या तरी कसं आहे, काय आहे, सुट्टीला तो थांबत नाही, त्याच्यावरती काय सांगा?
हम्म. नाही, तो बैलाचं कसं आहे, त्याने पब्लिक एकदा बघितलं की तो बैल सुट्टीला म्हणजे खूप त्रास देतो सुट्टी करताना.
सुट्टीला हा
त्याच्यामुळे सुट्टी होताना सुद्धा गाडी थोडीशी मागे पुढे होते, त्याचा कदाचित आपल्याला उलटा परिणाम पण पाहायला मिळतो.
ॲग्रेसिव्ह आहे, ॲग्रेसिव्ह पण आहे.
पण आणि तो अति अग्रेसिव्ह असल्यामुळे त्याला कंट्रोल करणं थोडंसं मुश्किल आहे.
कारण का काय होतं, सुट्टीला पाठीपुढे राहिल्यामुळं सेकंदाला आता बऱ्याचदा दोन चार मैदानं बघितले मी, सेकंदाला नंबर हुकतायत, गुलाल हुकतायत. तर ते सुट्टीच्यामुळं सेकंदाला मित्रांनो सुट्टी जर व्यवस्थित झाली तर मैदान कव्हर होतंय, आणि जर सुट्टी व्यवस्थित झाली नाही, जर मस्ती केली तर मैदानाला सेकंदाला मार खातोय आपण मित्रांनो. आता साधा एवढं सांगा की काय आहे, तालुका, जिल्हा आणि राज्य अशा तीन स्तरावरती आता सध्या कोकणात मैदान चालू आहे. मग तुमची तयारी कशी असते आपली, आता तालुक्याला असते, जिल्ह्याला असते की राज्याला खेळायची असते?
ना, आपण राज्याच्या हिशोबानेच खेळतो.
बरं
त्याच्यामुळं तालुका, जिल्हा वगैरे अशा गोष्टी काय मनात ठेवत नाही. जेवढी गाडी लवकरात लवकर आणता येईल तेवढा आणण्याचा आपण प्रयत्न करतोय.
बरं बरं
सध्या थोडंसं जरा बैलाचं हे झाल्यामुळं थोडंसं एक दोन गुलाल हुकलेत, पण निश्चितच सतरा तारखेपासून परत आहे त्याच रेसमध्ये येऊन बैल परत आहे तशीच पाहायला चालू होते.
आता एवढं सांगा आम्हाला, आपला तुमचा आता फॅन्स ग्रुप मोठा झालेला आहे, बरेच चाहते पण झालेले आहेत आपले गण्यादा, बऱ्याच तालुक्याच्या बाहेर पण आता चाहते झालेले आहेत.
बरोबर.
कारण का मी दोन तीन मैदानाला बघितलं, मी स्वतः नव्हतो मैदानाला पण लाईव्ह बघत होतो, तर बऱ्याच ठिकाणी असं कमेंट्स येतात की आजच्या मैदानाला गण्यादा वशा वशा आहेत की नाही, अशा बऱ्याचदा कमेंट्स असतात. तर त्या चाहत्यांना आपण काय सांगा?
नाही नाही, लवकरात ती ही जोडी पुन्हा त्याच जोशात त्याच वेगात पाहताना आपल्याला मैदानात दिसेल.
बरं,
थोडंसं चढ उतार हे येत असतात, पण आपण काय त्या एवढ्यावरती थांबणारे नाही आहेत आणि तशीच तयारी आपली चालू सुद्धा आहे सध्या.
येत असतात, बरोबर आहे, शंभर टक्के खूप नाही बरं
पण सतरा तारखेला मोठा धमाका पाहायला मिळेल.
बरं. वैभव, आता जाता जाता मला फक्त एवढं सांगा, आता कसं आहे, मोठा बस आपला आहे, इंजिन फेल ब्रेक फेल म्हटलं जातं, तर त्याचा स्पीड काय कमी झालेला दिसतोय का आपल्याला
त्याचा स्पीड कमी नाही, थोडासा बैल चढावामध्ये गेल्याच्या नंतर थोडासा गाडीला बगल दिल्यासारखा करतोय, तो निश्चितच येईल परत तो.
बाहेर? बरोबर
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही एवढा मोठा इश्यू नाही.
बरोबर. मित्रांनो, हे आजच्या दिवसाला आपलं नियोजन होतं, असंच नियोजन प्रत्येक वेळी असतं. प्रत्येक वेळी मी व्हिडिओ बनवत नसतोय, कारण का आपल्याला तेवढा वेळ सध्या कमी मिळतो, तुमच्यापर्यंत येण्यापुरता वेळ नसतो. परंतु मित्रांनो, ज्या ज्यावेळी मला वेळ मिळेल, जसं जसं आपल्याला व्हिडिओ करता येतील किंवा मैदान असतील हे दाखवत राहील. आणि तुमचं जे प्रेम आहे मित्रांनो, मी बघितलं ह्या दोन तीन मैदानात तुमचं प्रेम खूप वाढलेलं आहे मित्रांनो. हेच प्रेम आमच्यावरती राहू दे. आणि आम्हाला काही नियोजनात काही बदल असतील ते मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा, अगदी फोन करून सांगितलात तरी चालेल. कारण का प्रत्येक मालक हा परिपूर्ण नसतो, प्रत्येक नियोजन करणारा हा माणूस परिपूर्ण नसतो. काही चुका असतील, काही बदल असतील तुमच्याकडून जे अपेक्षित असतील ते आम्हाला कमेंट करून सांगा. मी आजच्या वेळ व्हिडिओ पुरते एवढंच सांगेन मित्रांनो, इथंच थांबूया. सगळ्यांनी काळजी घ्या, धन्यवाद.
काय गं दुसऱ्या ह्याच्यात?
<laughs>
मागणं बैल ना मोठा हा मागणं चांगला नाही.
हम्म.
नॉकआउट बोंबायला लागला. खाद्याचं जरा जाऊया वरती का बोललो, खाद्य उद्या तुम्ही टाका.
उद्या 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 सांगतो.
उद्या ना आता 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 खाद्य संध्याकाळी
हा, टाकलं नाही ना खाद्य, टाकलं नाही ना?
काय भिजून आणलेला आहे
हा.
जायला रे. एक दिवस जाऊ दे आज दोन दिवस, उद्या सकाळपर्यंत.
उलटा पाय आहे ना त्याचा उजवा,
त्याला घासून टाकतो त्या बघ, घासतो त्याला, त्याच्यामुळे ते पत्री आहे ना लागते बघ.
तो पाय ना घासतो, त्यामुळे पळता पळ पळताना पण तो असा पाय टाकतो म्हणून, हा म्हणून तो चालणारा पण क्रॉस मारतो पाय, त्यामुळे ती पत्री घासते ती.
हा क्रॉस टाकतो. हा त्या वरती लागते तिथं, असा आत आत क्रॉस क्रॉस टाकतो तो पाय. हा मग त्याच्यामुळे लागतो त्या, नाही त्याला बाकी काय लागत नाही, त्याला पत्री लागते. ते आता इकडनं नेताना रक्त येईल जरासं, एकदा लागलं ना तरी रक्त येत ते लागलं.
ना आता नाही लागणार, आता नाही ना, मगाशी सोडला नव्हते ना तेव्हा लागली, चालताना नाही लागत.
हम्म हा मग इथनं नेताना सोडला नसेल.
हा इथनं जरा सोडला असता आता बैल आई लावला परत गोटा गडबडला. आता चालवू नका, ए चालत जाऊ दे.
हम्म भरतायत ना यांच्याकडं, व्हायचे आहेत आपण ठेवलं नाही.